वासरंग येथील नगरपरिषदेच्या प्राथमिक शाळेत खगोलशास्त्र प्रयोगशाळा आणि डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन. रायगड जिल्ह्यातील खोपोली नगरपरिषदेच्या वासरंग येथील छत्रपती शिवाजी महाराज प्राथमिक शाळेत केंद्र सरकारच्या PM Shri योजनेअंतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येत असतात. याच उपक्रमांतर्गत खगोलशास्त्र प्रयोगशाळा आणि डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या विशेष उपस्थितीत करण्यात आले. प्राथमिक शाळेत राबविण्यात आलेल्या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमास केंद्र समन्वयक लियाकत पठाण, माजी नगरसेवक नितीन मोरे, शाळेच्या मुख्याध्यापिका तृप्ती खालापूरकर तसेच सहकारी शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव मिसबा हुसेन बागवान. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव PM Shri Khopoli नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 7 आहे. आमच्या शाळेत खूप सारे विविध सुविधा आमच्या शाळेत उपलब्ध आहे, जसे की ऑस्ट्रेलियन लॅब, डिजिटल क्लासरूम, परसबाग आणि आमची शाळा एकदम आदर्श शाळा म्हणजे PM Shri शाळामध्ये आहे आमची शाळा. आणि आमच्या शाळेत खूप सारे सुविधा उपलब्ध होतात, जसे की स्पर्धा होतात. काही स्पर्धामध्ये आम्हाला ज्ञान मिळतो, जसे की या दोघींचे नंबर आले राज्यस्तरीयमध्ये. आणि आमच्या शाळेचे सर्व शिक्षक आम्हाला खूप प्रोत्साहन करतात की आमच्या ज्ञानात भर पडावे यासाठी आमच्या सर्व शिक्षक आम्हाला खूप हे करतात. धन्यवाद.
आपण शाळा क्रमांक 7च्या PM Shri योजनेअंतर्गत ॲस्ट्रॉनॉमी लॅब इथं मिळालेली आहे व डिजिटल क्लासरूम याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आज इथं झालेला आहे. या शाळेने ह्या दोन उपक्रमांबरोबरच इतर पण विविध उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेले आहेत आणि इथं परसबागसुद्धा त्यांनी त्यांच्या आवारात फुलवली आहे. विद्यार्थ्यांना एक झाड एक विद्यार्थी या प्रकारचा अभिनव उपक्रम ते यशस्वीपणे राबवत आहेत. त्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यासाठी हा एक सोहळा इथं आयोजित करण्यात आला होता आणि त्यांचं जे काम आहे ते कौतुकास्पद आहे आणि इतर शाळांनी त्यांचं अनुकरण करावं यासाठी सुद्धा नगरपरिषदेतर्फे प्रयत्न होईल. निश्चितपणे आपण आता पाहत आहोत की पालकांची जी मानसिकता आहे ती इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये टाकण्याची आहे, परंतु इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये तुम्हाला भौतिक सोयीसुविधा मिळतील, पण शिक्षकांना चांगले शिक्षक तिथं मिळतीलच असं नाही. तिथं दिलं जाणारं शिक्षकांना वेतन हे तुम्ही पहा आणि शेवटी कुठल्याही शाळेमध्ये शिक्षक जो वर्गात शिकवतो तोच सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याकडे जे काही नगर परिषद असतील, जिल्हा परिषद असतील, यांच्या जे शाळांचे शिक्षक आहेत ते निश्चित गुणवत्तापूर्ण असे शिक्षक असतात. ते अतिशय हुशार आणि चांगल्या मेहनतीने, चांगल्या सचोटीने शिकवणारे असे असतात. आणि असल्या पायाभूत सोयीसुविधांची कमतरता हा एक मुद्दा निश्चितपणे आहे. ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही चांगले प्रयत्न केले आणि भरपूर जवळपास सर्व शाळांचा चेहरा मोहरा हा बदलण्यात आला आहे आणि त्याच्यात अजून काही त्रुटी असतील तर ते सर्व आम्ही दूर करून पायाभूत सोयीसुविधासुद्धा इतर शाळांपद्धतीने चांगल्या प्रकारे देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यामुळेच विविध शाळांमधला जो पट आहे हा वाढलेला दिसून येत आहे.
आमच्या शाळेचं नाव PM Shri Chhatrapati Shivaji Maharaj Khopoli नगर परिषद शाळा क्रमांक 7 वासरंग असं शाळेचं नाव आहे. ही शाळा जी आहे ती आम्ही 2 वर्षापूर्वी या ठिकाणी आमचा पूर्ण स्टाफ नवीन आलेला आहे आणि नवीन येताना आम्हाला त्याची जाणीव निर्माण करून दिली गेली की तुम्ही या शाळेसाठी स्पेशल आहात, असं आम्हाला जाणीव निर्माण करून दिली. कारण ही शाळा एक आदर्श PMC शाळा म्हणजे मुळातच आदर्श शाळा आहे असं संबोधलं जातं आणि मग त्या दृष्टिकोनातून आमच्यावर प्रचंड मोठी जबाबदारी देण्यात आली आणि ती आम्ही सक्षमपणे पेलण्याचा प्रयत्न करत आहोत. PM Shri योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या सुविधा या ठिकाणी देण्यात आल्या, जसं की आत्ता ॲस्ट्रॉनॉमी लॅबचं उद्घाटन झालं, विज्ञान प्रयोगशाळा आहे आपल्याकडे, वेगवेगळ्या प्रत्येक वर्गामध्ये बेंचेस, वेगवेगळ्या सुविधा, भौतिक सुविधा आणि शैक्षणिक गोष्टी, शैक्षणिक बाबी सगळ्या देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ग्रंथालयाची पुस्तकं, विज्ञानाची पुस्तकं, जे साहित्य आहे हे सगळं या योजनेअंतर्गत देण्यात आलेलं आहे. याबरोबर एक सुंदर अशी परसबाग आणि लॉन वगैरे किंवा गार्डन करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. ही जी योजना आहे ही तळागाळातील मुलांना वरती यावं, त्यांना या सगळ्या सुविधा मिळावा यासाठी केंद्र शासनाने समाजापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आणि मग यासाठी समाजाने सुद्धा तेवढाच सहभागी होणे गरजेचं आहे. आमचे पालक जे आहेत ते आम्हाला नित्याने आमच्यासाठी उपलब्ध असतात किंवा आम्ही ज्या ज्या वेळेला त्यांना हाक मारू तेव्हा येतात. पालकांच्या, मुलांच्या, आपल्या मुलांच्या चौकशीसाठी ते सतत तत्पर असतात, येत असतात. आम्हाला त्यांच्यासुद्धा कौतुकाची थाप सतत मिळत असते.